लोकांचे केस गळून लोक टक्कल होत आहे ही बातमी महाराष्ट्रात अचानक व्हायरल झाली. लोकांचे लक्ष या बातमीने आपल्याकडे ओढले. कोरोना, एच एम पी व्ही नंतर हा कोणता आजार आलाय की ज्याने लोक टक्कल होत आहे असे प्रश्न लोकांना पडायला लागले. केस गळत आहेत, लोकांचे टक्कल पडत आहेत ही बातमी सर्वप्रथम बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील सहा गावातून व्हायरल झाली. या सहाही गावात महिला असो वा पुरुष दोघांचे केस जलद गतीने गळत होते. काहींचे तर टक्कल सुद्धा पडले. त्यामुळे या सहाही गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. हा कोणता रोग आला जो लोकांना टक्कल पाडत आहे या प्रश्नाने लोक व्यथित झाले होते. ही बातमी महाराष्ट्रात आगीसारखी व्हायरल झाली. त्यानंतर प्रशासनानेही या बातमीकडे लक्ष देऊन तपासणी केली असता केस गळतीचे नेमके कारण समोर आले. बुलढाणा जिल्हा हा खारपान पट्टा आहे आणि या सहा गावाच्या पाण्यात नायट्रेटचे प्रमाण अधिक वाढल्यामुळे लोकांना फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. साधारण पाण्यात नायट्रेटचे प्रमाण दहा टक्के पेक्षा कमी असायला पाहिजे, मात्र या गावाच्या पाण्यात नायट्रेटचे प्रमाण चौपन्न टक्के पर्यंत वाढले अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी अमोल गीते यांनी दिली आहे. या माहितीनंतर हे स्पष्ट झाले आहे की केस गळती ही काही बिमारी नाही, तर पाण्यात नायट्रेटचे प्रमाण वाढल्यामुळे केस गळती सारखी समस्या गावकऱ्यांना होत आहे. अशात प्रशासन संबंधित बाबीकडे लक्ष देऊन उपाययोजना करण्याकडे भर देत आहे.